नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे एका साध्या गावक्याची प्रेरणादायी गोष्ट. ही गोष्ट आहे अभिजितची. अभिजित एका लहानशा गावात जन्माला आला. घराची आर्थिक परिस्थिती फारच हलाखीची. वडील शेतमजूर, आई शेतातले काम करून घर चालवत होती. शाळेत जाण्यासाठी त्याला रोज पाच किलोमीटर पायपीट करावी लागायची. पायात चप्पल नसायची, पण मनात एक स्वप्न होतं, मोठं होऊन आई वडिलांना सुख द्यायचं. शिक्षक नेहमी म्हणायचे, बाळा, तुझ्यात खूप गुण आहे, पण मेहनत केलीस तरच आयुष्य बदलू शकशील. आणि हाच विचार अभिजितच्या मनात घर करून राहिला. गावात वीज नव्हती. रात्री तो कंदिलाच्या प्रकाशात अभ्यास करायचा. मित्र खेळायला बोलवायचे, पण तो बहुतेक वेळ पुस्तकात डोकं खुपसून बसलेला असायचा. आईने कधी सोन्याचे दागिने घातले नाहीत. वडील कधी शहरात गेले नाहीत. हे पाहून अभिजित मनोमन ठरवून बसला, माझ्या कुटुंबाला हवं ते सुख मी मिळवून देणार. परीक्षा जवळ आली. अभ्यासासाठी त्याने झोप जवळजवळ सोडून दिली. रात्रभर अभ्यास, सकाळी शाळा आणि दुपारी आईला शेतात मदत. हे सगळं करूनही चेहऱ्यावर कधी थकवा दिसायचा नाही. त्याच्या मेहनतीला फळ आलं. गावात पहिल्यांदा कोणी राज्य शिष्यवृत्ती मिळवली तर तो होता अभिजित. गावक्यांनी टाळ्या वाजवल्या, पण कुणालाच माहिती नव्हतं की या यशामागे किती डोळ्यातलं पाणी, किती भूक सहन केलेल्या रात्री दडल्या आहेत. शिष्यवृत्ती मिळाल्यानंतर तो शहरात शिकायला गेला. शहर म्हणजे एक नवं जगच होतं त्याच्यासाठी. मोठमोठी इमारती, गाड्या, लोकांची धावपळ, पण तो मात्र साधाच गावातून आलेला मुलगा. सुरुवातीला लोक त्याची चेष्टा करायचे, गावातून आलास ना, बोली पण नीट नाही तुला. पण अभिजितने ठरवलं, लोक काय म्हणतात याकडे लक्ष द्यायचं नाही, माझं ध्येय फक्त पुढे जाण्याचं आहे. तो दिवसरात्र अभ्यास करायचा, लायब्ररीत तासनतास बसून राहायचा. त्याच्या खिशात पैसे फारसे नसत, म्हणून तो जेवणात फक्त पाव आणि चहा खाऊन भागवायचा. पण मन मात्र नेहमी तृप्त होतं.
कारण तो आपल्या स्वप्नासाठी झगडत होता. कॉलेजमध्ये त्याने प्रत्येक विषयात पहिला क्रमांक मिळवला. पण खरी कसोटी अजून बाकी होती, अ स्पर्धा परीक्षा. तो जेव्हा स्पर्धा परीक्षेची तयारी करायला लागला, तेव्हा त्याच्याकडे पुस्तकं खरेदी करायला सुद्धा पैसे नव्हते. तो जुन्या पुस्तकांची दुकानं फिरला, कुणाकडून फाटकी वह्या घेतल्या. रात्रभर तो झोपायचा नाही. एक छोटी खोली, एक टेबल, एक कंदील आणि त्याचं स्वप्न. त्याच्या मनात फक्त एकच आवाज घुमायचा, अभिजित, तुला आई वडिलांचं आयुष्य बदलायचं आहे. अभिजितने पहिली स्पर्धा परीक्षा दिली, अपयश आलं. दुसरी परीक्षा दिली, ओ पुन्हा अपयश आलं. मित्रांनी म्हणायला सुरुवात केली, तू नाही करू शकत, गावी परत जा. पण अभिजित खचला नाही. तो स्वतःशी म्हणाला, अपयश म्हणजे शेवट नाही, अपयश म्हणजे नव्या यशाची तयारी. त्याने तिसऱ्यांदा परीक्षा दिली आणि यावेळी संपूर्ण जिल्ह्यात पहिला क्रमांक घेऊन तो पास झाला. हे यश त्याच्यासाठी फक्त प्रमाणपत्र नव्हतं, हे होतं त्याच्या आई-वडिलांच्या आयुष्यातला पहिला आनंदाचा किरण. आईच्या डोळ्यात पाणी आलं. ती म्हणाली, बाळा, आयुष्यभर मी भूक सहन केली, पण आज माझं पोट भरलं आहे. वडील अभिमानाने गावभर सांगू लागले, माझा मुलगा अफसर झाला. गावकरी जे काल चेष्टा करायचे ते आज त्याला दंडवत घालू लागले. अभिजित आता मोठ्या शहरात अधिकारी म्हणून रुजू झाला. एसी ऑफिस, मोठं घर, गाडी कॉ सगळं मिळालं. पण त्याने आपल्या मुलांना कधी विसरलं नाही. गावातल्या शाळेसाठी त्याने नवीन इमारत बांधून दिली, ग्रंथालय सुरू केलं. लहान मुलांना फुकट शिक्षण मिळावं म्हणून शिष्यवृत्ती योजना काढली. तो म्हणायचा, मी जर यशस्वी झालो तर त्यात माझ्या शिक्षकांचा आणि माझ्या आई-वडिलांचा मोठा वाटा आहे. आता माझं कर्तव्य आहे दुसऱ्या मुलांना हाच मार्ग दाखवणं. पण मित्रांनो, यशाचा प्रवास इथेच थांबला नाही. अभिजितला अजून मोठं स्वप्न होतं, गाव आणि शहर यांच्यातला फरक मिटवायचा. तो गावोगाव फिरला. पाणी टंचाई, शिक्षणाचा अभाव, बेरोजगारी या सगळ्या समस्या त्याने जवळून पाहिल्या. त्याने स्वतःची एक संस्था सुरू केली, Swapancha Pravas फाउंडेशन.
या संस्थेतून हजारो मुलांना मोफत शिक्षण, शेतकऱ्यांना मदत आणि गावांना विकासाची दिशा मिळू लागली. आज अभिजित लाखोंच्या मनात एक प्रेरणा बनला आहे. तो म्हणतो, मी मोठा झालो कारण मी स्वप्न पाहिलं. पण फक्त स्वप्न पाहून चालत नाही. त्यासाठी रक्त आटवावं लागतं, अपयश पचवावं लागतं आणि स्वतःवर विश्वास ठेवावा लागतो. त्याची कथा ऐकून आज हजारो तरुण मेहनतीने अभ्यास करत आहे. आई वडिलांचं नाव उज्ज्वल करण्याचं स्वप्न पाहत आहे. मित्रांनो, ही होती कथा अभिजितच्या स्वप्नांच्या प्रवासाची. या कथेची शिकवण एकच: परिस्थिती कधीच अंतिम नसते. अपयश म्हणजे शेवट नाही, तर यशाची नवी सुरुवात असते. आणि खरी संपत्ती म्हणजे आई वडिलांचं हसू, त्यांच्या डोळ्यातलं समाधान. लक्षात ठेवा, स्वप्न मोठी ठेवा, कारण मेहनतीने प्रत्येक स्वप्न साकार होतं.